तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि मी आणि सौरभदा सध्या आम्ही आता सड्यावर आलो आहे. तर ॲक्च्युली त्याचा मूड झाला आज सड्यावर जायचा, त्याला ब्लॉग करायचा होता. सो आम्ही आज सड्यावर आलो आहे. तर मस्त एक सुंदर सुंदर तुम्हाला असे नजारे दाखवू आज. तर चला, एक दोन पॉईंट माहिती आहे मला, तर त्या दोन पॉईंटवर आपण आता जाणार आहे. तर सूरजदा आहे आणि मी आहे. तर माझा सड्यावरचा पहिला आपला तुम्ही ब्लॉग बघितला असाल पावसाचं, बघितलं नसेल तर फटाफट जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये आहे ती पण लिंक देईन. तर आता आलो मी सड्यावर, बघा बघू शकता आपलं ग्राउंड आहे पूर्ण, त्याचा ब्लॉग शूट चालू आहे होचा. आणि बघू शकता हा सुंदर असा नजारा आहे इथला, आमच्या ग्राउंडच्या इथला.
म्हणजे आमच्या घरापासून वरच्या ठिकाणी मी आलोय. तर मग सगळं सामान घेऊन यायला लागेल. खाली गाडी लावू, इथे येऊ मस्त. त्या बघा तिथे टेंट आणि एकदम कमाल शूट होईल.
तरी आपल्या हातात गोप्रो आहे, लवकरच आपल्याकडे पण येईल कधी ना कधी, बघू नशीब असेल तर आपल्या इकडे पण येईल गोप्रो. गोप्रो 10 आहे ना?
हो,
गोप्रो 10 आहे. खतरनाक व्ह्यू होतो याच्यातून. तर दादा तर सेटअप करतोय मस्तपैकी, टाईमलाईन घेतोय याच्यातून, बघू शकता कडक वाटतं कडक. आणि इथला नजारा पण कडक झालाय, भारी वाटतंय. ऊन आहे थोडं पण मजा येते, भारी वाटते जरा. तर आपल्या चॅनलवर नवीन नवीन जे युजर्स जोडले गेलेत त्यांनी पण लवकर आपल्याला सबस्क्राईब करा. इकडून इथून जायचं आता बांधावरून चढून. फायनली इथलं शूट डन झालं आहे आणि नक्की आता आपण चाललो सेकंड प्लेसला, म्हणजे जिथून एकदम कडकवाला आणि भारीवाला भन्नाटवाला नजारा दिसतो तिकडे चाललो आहे. तर इकडे पक्षी ओरडतात आणि पक्ष्यांचे आवाज बघा. गावात हीच खासियत आहे, कारण का पक्ष्यांचे सगळं एकदम नॅचरल असे आवाज असतात आणि कडक वाटतं असं चालताना मग कडक वाटतं. असं कोण नाही सड्यावर, आम्ही फक्त दोघंच आहे सड्यावर. असं वाघ बी घेऊन नको भीती वाटते, बट एवढं तर येणार नाही. आणि मस्त पूर्ण हे बघा हिरवळ हिरवळ झालं आहे, पूर्ण हिरवळ हिरवळ, मस्त वाटतंय. तर आता आम्ही आहे सड्यावर, तर जाऊया आपण सेकंड पॉईंटला. तो पण पॉईंट कडक वाटतं. आणि अजून पण माझ्या इंस्टाग्रामला व्हिजिट केलं नसेल तर इंस्टाग्रामला व्हिजिट करा फटाफट. आता सध्या आपण रील्स टाकायला सुरुवात केली आहे, तर रील्सला पण जास्तीत जास्त सपोर्ट दाखवा. तर चला जाऊया आपण. तर आता जर आम्ही शोधत चाललो तो पॉईंट, सध्या जंगल वाढल्यामुळे काही समजत नाही तो पॉईंट कुठे आहे. तर मला वाटतं तो पुढे असेल पॉईंट, तर जाऊया आपण. हां समोरच आहे वाटतं, ह्या साईडलाच आहे, समोर तो पॉईंट दिसतंय दिसतंय, बरोबर आलाय बरोबर आलाय. तर जाऊया त्या पॉईंटला आपण.
पूर्ण ओपन प्लेस आहे ती, भारी वाटते तिथून. तिकडला पूर्ण खालचा नजारा दिसतो. तोच पॉईंट वाटतो, हा तोच पॉईंट वाटतं. जाऊया चला. आपल्याला पॉईंट आणि जरा खुश झालो. पण बाय मला वाटलं की विसरलो की काय मी, असा विषय झाला. नाही पण आपल्याला पॉईंट भेटलाय आणि तुम्हाला पण नजारा दाखवतो तिथला. तर चला, आणि तिथले तर मी रील नक्की टाकणार आहे. तर इंस्टाग्रामला पण जाऊन बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण जाऊन बघा. तर फटाफट तो पॉईंट आत्ता समोर आहे आपल्या, तर चला दाखवतो. आणि हे इथे कुत्रे आहेत ते शिकारी करतात. हा बघा पूर्ण मोकळा पॉईंट आहे, दाखवतो. चला बघू शकता तुम्ही समोरचा नजारा कडक वाला. अख्खी पुणे रत्नागिरी दिसते इकडून, म्हणजे एवढी रत्नागिरी दिसत नाही, थोडं MIDC आणि सगळं दिसतं इकडून. पण हा पॉईंट म्हटलात ना आता कडक पॉईंट आहे. हा बघा इथं सगळं बसायला होतं पण हे तुटलंय. पण फायनली हे काढूया पहिलं. तर फायनली चेक करूया, 1 2 3. हा बघा असा सगळा पूर्ण नजारा इथला. गाईस बघू शकता सगळा असा इथला नजारा आहे, खूप भारी वाटतोय. असे फक्त नजारे फक्त कोकणामध्ये बघायला भेटेल तुम्हाला, इतर ठिकाणी असे बघायला भेटणार नाही. गेलात तर ट्रेकिंग साईटला, नाहीतर असे नजारे कुठे बघायला भेटत नाही जास्त करून. तर थोडंफार आमचं झालं इथलं शूट बीट करून. अजून एक सेकंड प्लेस आहे, तिकडे पण जायचं आहे आपल्याला. तर त्या साईडून थोडासा वेगळा नजारा येतो, पण तिकडं तर खूप भारी वाटतं. समोरचं बघायला जो नजारा आहे तो एक्सपिरियन्स करायला कडक वाटतो. आणि जाऊ थोड्या वेळातच, ऊन पण आहे, नशीब आज पाऊस नाही आहे, पावसाने मेहरबानी केली आमच्यावर. तर दादा पण खुश आहे त्याच्यामुळे. तर पावसाने आजूबाजू पाऊस थांबला आणि ऊन पडलं मस्त कडकडीत, तर जरा बरं वाटतं आहे. तर असेच नवीन इंटरेस्टिंग आपले ब्लॉग येत राहतील, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आपल्या फटाफट. तर फायनली मी आता आलो आहे सेकंड प्लेसला, तर दाखवतो तुम्हाला. हा बघा इकडला नजारा,
तर मित्रांनो, ही जागा आणि या ठिकाणचा सुद्धा नजारा तुम्ही बघू
पूर्ण असं इकडला नजारा आहे.
तर आता आमचं झालं इकडून सगळं शूट बीट करून आता निघालो आम्ही घरी जायला. तुला विहीर दाखवतो चल, पहिल्याच ह्याच्या काळातली. तू हे दोन विहीर आहेत, एक विहीर आतमध्ये आहे, ती खूप जुनी आहे. मग त्यांनी बांधलं नाही ना पहिल्याच्या काळातले, नाही आर्ट्स बांधलं नाही, म्हणजे पूर्ण कोरीव काम आहे आतमधून, एकदम गुळगुळीत केलेली आहे. त्यात पाणी नाही काय, पण इथे एक विहीर आहे.
ओके.
इथं खण होती चिऱ्याची, ती पण खोल आहे. बाजूच आहे, तो इथेच आहे, जवळच आहे.